कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा ही कोपरगावची लाईफलाईन म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या गणरायाच्या आरती प्रसंगी केले असून आमचा बळीराजा सुखी व्हावा तसेच सगळ्यांच्या आयुष्यातले विघ्न दूर व्हावे अशी प्रार्थना त्यांनी विघ्नहर्ताजवळ केली असून त्यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कोपरगाव शहरात कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने गेल्या अडोतीस वर्षांपासून गणेशोत्सव हा सण विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील संघटनेच्या वतीने हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गणरायाच्या आरतीचा मान सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांना देण्यात आला होता. यावेळी विवेक कोल्हे यांच्या हस्ते श्री गणरायाच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. यावेळी विवेक कोल्हे यांचा संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव, पत्रकार राजेंद्र सालकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा शहराध्यक्ष दत्ता काले, प्रकाश शेळके, पापा तांबोळी यांच्यासह कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी, रिक्षा चालक मालक, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर गेल्या अडोतीस वर्षापासून रिक्षा संघटना या ठिकाणी गणपतीचे मोठमोठे देखावे करत आलेले आहे आणि विशेष म्हणजे व्यवसाय सगळा बाजूला ठेवून या आरतीसाठी सगळ्याच संघटनेतील सगळेच रिक्षा चालक या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात. कोपरगावची लाईफलाईन म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळ्या प्रवाशांना अहोरात्र गेल्या चाळीस वर्षापासून ही संघटना सेवा देत आलेली आहे. कुठेही एकाही प्रकारची तक्रार नाही आणि म्हणून आज रिक्षा संघटनेच्या गणेशाची आरती करण्याचा मान त्यांनी मला दिला. निश्चितपणाने गणरायाकडे एवढीच प्रार्थना करतो की पावसाने पाठ फिरवलेली आहे, आमचा बळीराजा सुखकर व्हावं, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचेच आयुष्यातले विघ्न दूर व्हावेत हीच विघ्नहर्ताचरणी प्रार्थना करतो आणि बळीराजाचं राज्य यावं हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा गणपतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.